बापरे. हो रुपाली मावशी, बरं दादा ऑटो आला वाटते, आला वाटते बापा ऑटो. बाप जमला आता. चला घ्या पटपट पटा घ्या. हो हो पकड.
बाई एवढी घाई का हो घरी जायची? हा पत्ता लागू दे, ते काय म्हणून आपल्याला मालक म्हणा. हा ते दिवाणजी काय म्हणून बाबा. हा मी पोटी लईच गडबड करते बाबा कधी बी.
चला ना बाप्पा, चार वाजले म्हणलं, ऑटो येऊन तयार आहे म्हणलं, ऑटो समोर ऑटो उभ्या आहे म्हणलं. चला म्हणलं, चला म्हणलं. हो रमेश भाऊ, चला आम्ही चार वाजले म्हणलं, सुट्टी देता की नाही बाप्पा? चला बाया, आता हातच नाही उरत बाबा. चला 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 चला.
अरे ते तुमचे नाव लिहून घ्या लागते बायाचे सर्व नाव नाव. अरे नाव सांगा, नाव सांगा, नाव लिहून घ्या लागते, नाव नाव सांगा म्हणलं. अरे प्रवीण नाव लिहून घे म्हणलं बायाचे, कुठचे कोण आहे, काय आहे, किती आहे, पटापट पटापट. हो लिहि का बुकावर सर्वच. बायाचे नाव सुटले नाही पाहिजे म्हणलं प्रवीण, नाव सुटले नाही पाहिजे म्हणलं बायाचे म्हणलं. हो तेच म्हणू लागले बाई, सर्वाचे आमचे नाव व्यवस्थित लिहि म्हणलं. हा बरोबर, हा तेच सांगायला लागले, मजूर सुटले नाही पाहिजे आमचे.
अरे तुम्ही बरोबर आहे, नाव सांगा ना पहिले. भाजीच खोडता का? भाजीच खोडा लागले तिकडे तर अर्धे बाया. काय कोणा कोणाचं नाव माहित आहे तुम्हाला? दोन्ही ऑटोतले मजूर आहे नाही. हा काय तर दोन्ही ऑटोच्या भरतीचे मजूर आहे म्हणलं. बरोबर नाव सांगा तुम्ही, लिहितो म्हणलं मी बरोबर.
मायावाला नाव लिहिलं बाबा म्हणलं, मायावाला महापुरीचं नाव लिहिलं म्हणलं, महापुरीचं नाव लिहिलं. हां हां ते सुषमा, हा रुपाली, हा, एक जण सांगा.
अरे तुम्ही एक एक जणांना मजूर सांगा ना, एक एक जणांना.
अरे बाबा बरोबर नाव लिहि म्हणलं एकेकानं. प्रवीण आहे, बरोबर नाव लिहि प्रवीण. हो एकेकानं नाव लिहि, अडतीस मजूर आहे म्हणते. लिहि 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 दे ते रामेश्वर भाऊ जवळ लिहि आले दे ना, दे ना बुक गीक पेन गिन दे. चला आम्ही निघतो म्हणलं, हे सांगते म्हणलं नाव म्हणलं, निघतो माही. हो हो चला बसा बसा पटा पटा पटा.
हा, पार बा, झाले झाले का सर्व नाव लिहिणं झाले का सर्व नाव? हा हा.
हा, तुमचं झालं असेल, चला चला बसा म्हणलं तुम्ही इथं, चला गर्दी कमी करा चला.
बाया तर मरणाच्या चण्याची भाजीच खुडते म्हणलं, काय करावं म्हणलं, निघणं झालं का यांनी? बस चण्याची भाजी भाजी भाजीच पाहिजे, शेंडे खोडायला पाहिजे बाबा, काय करावं, लयच खुडते का. तिथं नाव सांगायला नाही यायला लागले, तिथं खूप भाजी खोडा लागले म्हणलं इकडे. पा अर्ध्या बाया तिकडे म्हणलं, पूर्ण दोन तीन बाया नाव सांगायला आल्या म्हणलं समोर. काय तर.
हा, अडतीस होते म्हणलं, अडतीस पूर्ण झाले का? पाय पाय नाव झाले का म्हणलं, अडतीस लिहून झाले का पूर्ण? मजूर आहे म्हणलं टोटल, दोन ॲटोची भरती आहे म्हणलं, दोन ॲटोची. हो पाय मजूर देत ते उद्या पैसे, दिवाणजी नाही ना आज. नाव लिहून घे, एक आम्हाला दे कापी आणि एक तू ठेव. हा तेच म्हणू लागलो म्हणलं, बरोबर लिह. उद्या सकाळी करता, लवकर करता बाबा, लवकर, गडबड ॲटो येऊन थांबून राहते तुमचं होत नाही म्हणलं. सर्व बाहेर सांगायला लागली म्हणलं, चला म्हणलं लवकर. हा उद्या सकाळी लवकर येत जा, पातीवर बसले पाहिजे आपण आठ वाजता नाही. हा म्हणून म्हणू लागलो लवकर सुट्टी देते मग तिकडून. मला बोलते ना ते दिवाणजी, मला बोलते ना म्हणलं रामेश्वर भाऊ ते दिवाणजी मला बोलते ना, तुम्हाला बोलते का मग काय तर मोकळे मला बोलणार आहे ना. उद्या लवकर करा सकाळी, थंडी आहे थंडी आहे करू नका. अ बाबा आपलं होते सर्वांचं, या बायाचं होत नाही, आपण काय करावं? हा सकाळी थंडी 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 करते, लेकराचं करायचं, नवऱ्याचं करायचं, भांडे धुणं हे ते काय बाबा, संध्याकाळी सर्व करून ठेवायचं. मग काय तर मी किती लवकर येतो बाबा ऑटोजवळ, मग काय पटापट पटापट बाया आले पाहिजे ना सकाळी.